नमस्कार, मी मल्हारी चव्हाण. वडज घाटाची तयारी आपण पाहत आहात. आम्ही पाच नोव्हेंबर रोजी निमंत्रित ट्वेंटी ट्वेंटी आयोजित केली आहे. संतोषदादा युवा मंच व कैलासवासी ज्ञानेश्वर सखाराम चव्हाण बैलगाडा संघटनेच्या तर्फे हे यात्रेचं आयोजन झालेलं आहे. यात्रेमध्ये प्रथम एकशे साठ गाड्यांना अ, निमंत्रण दिलेलं आहे. सर्वप्रथम मी पुढे काही बोलायच्या अगोदर ज्या पुणे जिल्ह्यातल्या माझ्या सहकारी गाडे मालक असतील, जुन्नर तालुक्यातले असतील, ज्यांना संधी देता आली नाही त्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण न देण्याचं किंवा कोणाला टाळण्याचं कारणही तसं आहे, कोणाला आम्ही जाणीवपूर्वक टाळलं नाही आहे. यात्रा अति अतिशय कडक स्वरूपाची होणार आहे, निमंत्रित आहे. पहिल्या फेरीला आखापासून पन्नास फूट कांडे असणार आहे, फायनल फेरीला आखापासून तीस फूट कांडा असणार आहे. आणि कोणाचा गाडा किती पळेल हे आम्ही न ठरवता आम्ही इथून मागच्या यात्रेंचा सर्वे केला आणि त्यातून निवडक गाडी मालकांना संधी देण्यात आली. म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो की ज्यांना संधी देता आली नाही त्यांचे मी दिलगिरी व्यक्त करतो. आता यात्रेचं स्वरूप असं असणार आहे की सकाळी साडेसात वा सॉरी सकाळी सात वाजता घाट चालू होणार आहे. सात वाजता धावपट्टीवर पहिला गाडा पळेल. ज्या गाडी मालकाला जो टाईम दिला जाईल, आमचं आज संध्याकाळी टोकनची लिस्ट व्हायरल होईल. त्यानंतर प्रत्येक गाडी मालकाला जो टाईम दिला जाईल त्या टायमामध्येच त्याचा गाडा पळेल आणि अतिशय शिस्तबद्ध आणि पारदर्शक यात्रा होणार आहे. कुणाचाही गाडा मागे पुढे होणार नाही. प्रत्येक गाड्याला जे टोकन दिलंय त्या गाड्या त्या टोकनानुसारच गाडा पडेल. आणि आम्ही जे टोकन दिलेत त्या टोकनवर जे पहिलं नाव आहे त्या नावाचा नावात बदल होणार नाही. जुगलबंदीसाठी खाली कॉलम असेल त्याच्यामध्ये तुमचं नाव ॲड करून जुगलमध्ये जुगलबंदीमध्ये गाडा पळू शकता. आणि रॅकचं जे नियोजन आहे, रॅकला फ्लेक्स लावणार आहे, प्रत्येक गाड्या मालकाचं नाव, नंबर असणार आहे, टोकन नंबर, आणि त्यानुसारच गाडा घालणार आहे. रॅकच्या बाहेर जो चौकोन बांधलेला आहे आम्ही, त्या चौकोनावर जरी जुकट कोणी टेकवलं तरी त्या गाडे मालकाचे दहा मिली आम्ही कट करणार आहे. हा अर्थात घाट खूप कडक लागणार आहे. एखाद्याची बारी अकरा एक्क्याण्णव ते काटा बारामध्ये झाली तर ती बारी साडेबारा सांगितली जाईल, का तर त्यांनी शिस्त तोडा तोडली असेल खाली तर. कारण तसं आमचे आयोजक आहेत, खालचे जे कमिटी असेल ते त्याच्यावर नॉट ओकेचा शिक्का देतील आणि त्याचे ते दहा मिली आम्ही कमी सांगणार आहे. याच्यात कोणालाही सूट भेटणार नाही. कोणाचा जर लेट गाडा आला तर त्याला आम्ही संधी देणार नाही. जर पूर्ण आमची पहिली फेरी संपली आणि उर्वरित वेळेमध्ये जर वेळ असेल तर त्याला संधी दिली जाईल, अन्यथा त्याची पूर्णतः टोकन फी रिटर्न दिली जाईल, त्याचा सत्कार केला जाईल. आणि प्रत्येक गाड्याला, सहभागी होणाऱ्या गाड्याला आमच्याकडनं एक पाण्याचं बॉक्स आहे प्रत्येक सहभागी स्पर्धक गाड्यास, तर ते त्याला दिलं जाईल आणि त्याचा सन्मानपूर्वक सर सत्कार करून कुठलाही अपमान केला जाणार नाही. नियोजन अतिशय कडक असणार आहे. सर्व शिस्तीचं पालन इथे करावंच लागेल. आत्तापर्यंत ज्या यात्रा मी पाहत आलोय खूप चांगल्या यात्रा होतात प्रत्येक ठिकाणी, परंतु नियम पाळले जात नाही.
मी पाहिलेले आत्तापर्यंत गाडी चालू झाल्यानंतर, बंदीनंतर जे गाडी चालू झाले त्यापैकी दावडी आणि निमगाव हे दोन घाट मी पाहिले की तिथे तंतोतंत शिस्त पाळली गेली आणि त्या दोन गावामागे आम्ही तिसरा नंबर आम्ही लावणार, आमच्या आयोजकांचं सर्वांचं ठरलेलं आहे. माझाही गाडा असला तरी तो मध्ये येणार नाही. जो पी डी एफमध्ये ज्या टोकन प्रमाणे असेल त्याच टोकनवर पळाला जाईल, कोणाला संधी दिली जाणार नाही. लोक काय करतात, या आयोजक, माझं सर्व आयोजकांना विनंती आहे, ज्यांनी आयोजक प्रत्येक गावात मी गाडा घेऊन जातो, सर्व माझे मित्र आहे, पण त्यांना इथून पुढच्या काळामध्ये माझी विनंती आहे की गाडा यात्रा भरवताना आपण पावतीवरती गाडा पळवणे बंद केलं पाहिजे. आणि गाडे मालकांनाही विनंती आहे, आपण कमिटीवर दबाव आणून पावती घेऊन टोकनसाठी आग्रह धरून त्या यात्रेची शिस्त बिघडू नये. आम्ही कुठल्याही गाडी मालकाकडनं पावती घेतली नाही, घेणारही नाही. जे टोकन झाले त्याच्यामध्ये एकही गाडा मागे पुढे होणार नाही किंवा वाढणारही नाही. जे गाडे पळतील ते जे आमचे पी डी एफवर असतील तसेच पळतील. आणि कोणीही गाडा मालक असेल ज्याला आमच्याकडनं टोकन दिलंय त्या गाडी मालकाने मला टोकन भेटले म्हणजे मी कधीही घाटात जाईल, माझा गाडा खूप नावाजलेला आहे, मला घेतलं जाईल, असं कोणीही डोक्यात गैरसमज न ठेवता प्रत्येकाने आपल्याला जे टोकन भेटलंय त्या टोकननुसारच यायचंय. आमच्याकडे इथून मागे म्हणजे पंधरा वर्ष, पंधरा ते वीस वर्षापासून म्हणजे बंदीच्या अगोदरच्या काळापासून आमचे बंधू शिवाजीदादा शिंदे हे घड्याळावर असतात. अतिशय पारदर्शक घड्याळाचं कामकाज आहे आमच्या गावचं. आणि इथे माझी स्वतःची बारी जरी दोन मिलीने पडली तरी ती ओढली जात नाही. पहिल्या फेरीला जे चार बैल आहेत तेच चार बैल राहतील फायनलला. कुठल्या बैलाला लागलं, काय झालं, ज्याने त्याच्या आळ्यात सुसज्ज व्यवस्था आहे, पोरं ठेवावी. तो जर पहिली फेरी झाल्यानंतर आमच्याकडे आला, बैलाला लागलाय, बैल बदलून द्या, त्याला संधी दिली जाणार नाही. किंवा एखादे बारी पळाली, त्याचा बैल एखादा कमी झाला, बारी पडली आणि दुसऱ्या गाडी मालकाने विनंती केली तुझा बैल मला दे, एकदा घाटाने पळालेला बैल पुन्हा पळू दिला जाणार नाही, झोपू दिला नाही. <clears throat> आणि जर आमच्या नजरेआड पळाला आणि आम्हाला कोणी सांगितलं तर दोन्ही गाडी बाद होतील. निशाण्याचं काम आमचे गणेश शिंदे आहेत, नारायणगावचे आमचे मित्र, अतिशय चोख आतापर्यंत जेवढ्या यात्रेत केलंय त्यांनी केलंय. तर दोन्ही माणसं आमची एकदम काटेकोर काम करतात. आणि इथे प्रत्येकजण येतो, कुलस्वामीचा हा दरबार आहे, कुलस्वामीचा घाट आहे, खंडेरायाचा भंडार लावून सगळं काम होतं. आणि गाडी मालकांना विनंती करतो, प्रत्येकाने खंडेरायाला स्मरून एक शिस्त पाळण्याचा आणि कमिटीला सहकार्य करण्याचा प्रयत्न करावा, की जेणेकरून आम्ही तर आम्ही कुठल्या पाहुण्याचा, कुठल्या गाड्या मालकाचा अपमान करणार नाही आणि कोणाला काही आमच्याकडून त्रास झालं तरी पण आमचे कार्यकर्ते काही बोलणार नाही. सगळ्यांना सहकार्य करण्याची विनंती आहे. आम्ही गाडे मालकांना जेवढ्या सोयी देता येईल, जेवढं त्यांच्यासाठी सोपं करता येईल तो शंभर टक्के प्रयत्न करतोय आणि करणार आहे. त्याच्यामुळे कुणीही आम्हाला विनंती करू नये की आमचा आम्ही लेट झालो किंवा आम्ही आमचं टोकन उशिरा आहे लवकर घ्या. उशिराचं टोकन लवकर पळणार नाही, लवकरचं टोकन उशिरा पळणार नाही.
त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी सर्व गाडे मालकांना विनंती करतो की इथून मागे जो अनुभव आला असेल कुठल्या यात्रेचा, त्याच्यापेक्षा इथे वेगळा अनुभव आहे. इथे पारदर्शकता आहे. इथे प्रत्येक नियमाचं काटेकोरपणे पालन केलं जाणार आहे. कुठल्या बैलाला जर कोणी काठीने मारताना दिसला, चापकाने मारताना दिसला, ते आमच्या आयोजकांच्या लक्षात आलं तर तो गाडा आम्ही पळू दिला जाणार नाही. प्रत्येकाने ब- शिस्तीचं पालन करायचं आहे, आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि यात्रेची शोभा वाढवायची. महत्त्वाचा विषय एक, सर्व गाडी मालकांना विनंती की ज्यांना टोकन भेटलं नाही त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. सर्व प्रत्येक गाडा मालक आमच्यासाठी त्याच तोलामोलाचा आहे, पण एका दिवसाची यात्रा असल्याने थोडे आमच्यावर निर्बंध असल्यामुळे सर्वांना न्याय देता आला नाही. पावसाच्या अभावी यात्रा होईल पाच तारखेला की नाही, कालपर्यंत आम्ही धावपट्टीला हात लावला नव्हता. आज एका दिवसामध्ये तुम्ही बघाल अशी सुसज्ज धावपट्टी तयार झालेली आहे. ज्याप्रमाणे ज्याला टोकन भेटलाय तो बैलगाडा घेऊन नक्कीच येईल, ज्याला भेटला नाही त्याने शंभर टक्के इथे यात्रेमध्ये येऊन उपस्थिती लावायची आहे आणि यात्रेचा आनंद घ्यायचा आहे. हे झालं बैलगाडा मालकांचं. त्याचप्रमाणे सर्व अलाउन्सर बंधूंना विनंती आहे, सर्व अलाउन्सर बंधू आमचे मित्रच आहेत, परंतु अलाउन्सरांची संख्या पाहता एका दिवसाच्या यात्रेला सर्वांना न्याय देता येणार नाही. आणि काही गाडा मालकांची, बऱ्याचशा गाडा मालकांची सुद्धा जशी इच्छा असते ट्वेंटी भरावी आणि ट्वेंटीत गाडा पळावा, तसं गाडे मालकांचं असंही म्हणणं असतं की याच अलाउन्सरनी माझी बारी पुकारावा. कुठल्याही अलाउन्सरला आम्हाला दुखवायचं नाही आहे, कोणालाही नाव घ्यायचं नाही आहे, पण जसे आमच्याकडे निमंत्रित गाड्या आहेत तसे अलाउन्सर सुद्धा निमंत्रितच आहेत. त्याच्यामुळं आमची कमिटी, आमचे जे युवा मंच असेल, संघटना असेल, स्वामी समर्थ प्रतिष्ठान असेल, सर्वांनी जो विचार केला आहे की ज्या अलाउन्सरांना आपण निमंत्रण देणार आहे पुकारण्यासाठी त्यांनीच यायचं आहे, त्यांनाच पुकारण्याची संधी भेटेल. बाकी सर्व अलाउन्सरांना ज्यांना फोन जाणार नाही किंवा ज्यांच्यापर्यंत मेसेज जाणार नाही त्यांनी सुद्धा यात्रेला उपस्थित राहायचं आहे, त्यांचं सुद्धा आमच्याकडून स्वागत होणारच आहे. परंतु वाढत्या अलाउन्सरांच्या संख्येमुळे आणि कालचा मला जो अनुभव आला आमदार केसरीमध्ये, आयोजक सांगून सुद्धा आयोजकांचा अलाउन्सर ऐकत नाहीयेत, हे कुठंतरी थांबलं पाहिजे अशी माझी सर्व अलाउन्सरांना विनंती आहे. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे यात्रा भरवताना आज गाडी मालकांची आपल्या जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये खूप संख्या वाढलेली आहे, हजारोपेक्षा जास्त गाडा मालक झालेले आहेत. आणि यात्रा डिक्लेअर झाली की चार दिवस पाच दिवस यात्रा भरते तरीही काही गाडी मालक वंचित राहतात. आम्ही दोन दिवसाची यात्रा आयोजित कर करू शकत होतो, दोन दिवसात पण सर्व गाडी मालकांना न्याय देता येत नाही. एका दिवसामध्ये जो इनाम डिक्लेअर करतात आणि नंतर हँडवेलवर एक दिवसाची यात्रा आणि टोकन झाल्यावर चार दिवसाची यात्रा होते, मग त्यामध्ये गाडे मालकांकडनं लूट केली जाते किंवा होते.
टोकनच्या पैशामध्ये इनामाच्या पैशापेक्षा टोकनची रक्कम मोठी होऊन जाते. इथे आम्ही टोकनमध्ये जो टोकन फी आलेली आहे पाच हजार रुपये, त्यातला एक रुपया कोणाचा कट केला जाणार नाही, त्याची संपूर्ण टोकन फी परत दिली जाणार आहे. आणि त्यासाठी जे बक्षीस ठेवले आम्ही यात्रेसाठी, ट्वेंटी ट्वेंटी यात्रा असल्या कारणाने एक नंबर साडेबारा सो बारा, दोन नंबर साडेबारा, दोन दोन बक्षीस आहेत पहिल्यामध्ये. पहि एक नंबरसाठी एक लाख रुपये, दोन नंबरसाठी देखील एक लाख रुपये. आणि माझ्या मते आम्ही घाट असा कडक लावणार आहे की पहिल्या फेरीला पन्नास मिली एवढाच राहिला पाहिजे घाटाचा राजा. उदाहरणार्थ अकरा पन्नास घाटाचा राजा झाला तर काटा बारापर्यंत एक नंबरची बारी राहील. कारण दोन नंबरला सुद्धा बारा झिरो एक ते बारा पन्नास दोघांनाही समान न्याय देण्याचा प्रयत्न इथे होणार आहे. दोन नंबरला देखील तेवढाच इनाम आहे. त्यानंतर संध्याकाळी आम्ही पहिली फेरी संपल्यानंतर फायनलसाठी अशी आकर्षक अशी बक्षिसं ठेवलेली आहेत. त्यामध्ये टोटल पंधरा बक्षीस आहेत. एक नंबर फायनलसाठी एक लाख रुपये आहे, दोन नंबर फायनलसाठी पंच्याहत्तर हजार रुपये आहे, तीन नंबर फायनलसाठी पन्नास हजार आहेत, चार नंबर फायनलसाठी तीस हजार, पाच नंबर फायनलसाठी पाच नंबर फायनलसाठी वीस हजार आहे. तिथून पुढे सहा ते दहा नंबर फायनलसाठी प्रत्येकी अकरा हजार रुपये आहेत आणि अकरा ते पंधरा नंबर फायनलसाठी प्रत्येकी पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे. तीन फेऱ्या पळवून सुद्धा जो इनाम वाट्याला येत नाही त्यापेक्षाही चांगला इनाम आम्ही एका दिवशी एका गाडीच्या भाड्यामध्ये गाडे मालकाला देण्याचा प्रयत्न केला आहे आणि गाडे मालकांनी खरोखर आम्हाला साथ द्यावी. इथून पुढेही आम्ही ज्यावेळेस काही यात्रेचं नियोजन करू त्यावेळेस यापेक्षाही बक्षिसांचा भरपूर असा पाऊस पाडण्याचा प्रयत्न करू आणि कुठल्याही गाडे मालकाकडून गाडे इनामासाठी किंवा टोकनसाठी पावती घेतली जात नाही आणि जाणारही नाही. आणि आता उद्यापासून आमची तयारी चालूच आहे, उद्या तयारी होणार आहे. सर्व गाडे मालकांना शुभेच्छा देतो. वडजचा घाट खूप लोकांना आतुरता लागली आहे, जी कांड्याची आणि बारीची, त्यासाठी सर्व गाडा मालक तयारी करत आहात आणि सर्व गाडे मालकांना आमच्या वडजकरांच्या वतीनं, संतोषदादा चव्हाण युवा मंचाच्या वतीनं, कैलासवासी ज्ञानेश्वर सखाराम चव्हाण बैलगाडा संघटनेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यांना आमंत्रण देतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आपल्या कुलस्वामी केसरी निमंत्रित ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यतीच्या सर्व आयोजकांतर्फे सर्वप्रथम सर्व गाडा मालकांचं आभार मानतो. त्यांनी खूप असं सहकार्य केलं, परंतु काही गाडा मालकांना म्हणजे बऱ्याचशा गाडा मालकांना आम्हाला संधी देता आली नाही. आम्ही प्रयत्न केला सर्वांना संधी द्यायचा, परंतु काही जणांना दिवस छोटा आहे आपला. सकाळी सात वाजता घाट सुरू होणार आहे, संध्याकाळी चार वाजता आपल्याला पहिली फेरी संपवायची आहे. त्याच्यामुळे एकशे बासष्ट त्रेसष्ट आता मल्हारी शेटनी सगळं नियोजन केलेलं आहे, मला अजून त्याच्यातलं पूर्ण माहिती नाही, परंतु काही गाडा मालकांना नाईलाजाने आम्हाला थांबवावं लागलं. त्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. लवकरच ही एक छोटीशी निवडणूक किंवा आचारसंहिता संपल्यानंतर परत एक भव्य अशी ट्वेंटी ट्वेंटी स्पर्धा म्हणा किंवा फक्त तालुक्यासाठी स स्पर्धा म्हणा आपण आयोजित करतोय. त्या स्पर्धेमध्ये सर्व गाडा मालकांना आपण संधी देणार आहोत. त्यामुळे ज्या गाडा मालकांना संधी भेटली नाही त्यांनी निराश होऊ नये, नाराज होऊ नये. मी त्या सर्वांचे हात जोडून माफी मागतो, परंतु सर्वांनी यात्रेला येऊन यात्रेची शोभा वाढवावी, यात्रेचा आनंद घ्यावा अशी विनंती करतो. रामकृष्ण हरी.